जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका कधी होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. मात्र आता निवडणुकीचं वारं वाहायला सुरुवात झाली आहे. डिसेंबर जानेवारीत निवडणूक होणार अशी शक्यता असतानाच Dilip walse patil यांनी निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या. वळसे पाटलांनी नेमकी कोणती तारीख दिली आहे? निवडणुकीबाबत त्यांचा अंदाज नेमका काय आहे? पाहूया एक रिपोर्ट.
बुधवारपासनं निवडणूक आचारसंहिता लागणार. दिलीप वळसे पाटलांनी निवडणुकीची तारीखच सांगितली. एकत्र की स्वबळ ठरणं बाकी, इच्छुकांची धाकधूक मात्र वाढली आहे. मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीचं वारं वाहायला सुरुवात झाली आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. भेटीगाठी, दौरे, कोपरा बैठकांना सुरुवात झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती किंवा महाविकास आघाडी होणार का याची वाट न पाहता इच्छुकांनी प्रचाराला सुरुवातही केली. हे सगळं सुरू असताना निवडणुकीची तारीख मात्र अजून जाहीर झाली नाहीये. पण महायुतीतल्या एका नेत्यानंच आता निवडणुकीची तारीख फोडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मेळाव्यात दिलीप वळसे पाटलांनी निवडणुकीच्या तारखा जाहीर करून टाकल्या.
आणि नगर परिषदेच्या निवडणुका चालू असतानाच माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदच्या निवडणुका पण जाहीर होतील. आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने 15 डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल. आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि 15 जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि 31 जानेवारी पूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल, नवीन लोकांना सत्ता मिळाली असेल.
दिलीप वळसे पाटलांनी 5 नोव्हेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील असा अंदाज व्यक्त केलाय. वळसे पाटलांच्या सांगण्यानुसार निवडणुकीचं साधारण एक वेळापत्रक कसं असेल बघूया. 5 नोव्हेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील. त्याच दिवशी आचारसंहिता लागू होईल. सुरुवातीला नगर परिषदेच्या निवडणुका पार पडतील. नगर परिषद निवडणूक सुरू असताना जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होईल. 15 डिसेंबरला जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मतदान होईल आणि 15 जानेवारीला महापालिका निवडणुकीसाठी मतदान पार पडेल. दुसरीकडे मंत्री गिरीश महाजन यांनीही काही दिवसांपूर्वी निवडणुकीबाबत महत्त्वाचं भाकीत केलं होतं. उगाचच वायफळ बडबड करू नका, 10-15 दिवसात निवडणुकीची आचारसंहिता लागेल असं विरोधकांवर टीका करताना महाजन म्हणाले होते.
आपणही सत्तेत होता, आपलेही मुख्यमंत्री होते, त्यावेळेला आपण काय केलं? उगाच वाचपाळ बडबड करू नका, फील्डवर जा, आता वेळ कमी आहे, 10-15 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. तुमची ही बडबड ऐकून लोक तुम्हाला मतं देणार नाहीत. जरा प्रत्यक्षामध्ये जा, लोकांमध्ये जा, त्यांना काही पटवून सांगा, तर थोडाफार फायदा तुमचा होईल, अन्यथा या निवडणुकीमध्ये तुमच्या आता 12 वाजल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान महायुती मुंबईत एकत्र लढणार असल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट वेगळा लढण्याची दाट शक्यता आहे. राज्यात इतर ठिकाणी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार की स्वबळाचा शड्डू ठोकणार हे बघावं लागेल. मात्र वळसे पाटलांनी दिलेल्या तारखांमुळे इच्छुकांची धाकधूक मात्र चांगलीच वाढलेली आहे हे नक्की. Bureau report, NDTV Marathi.